मागील 24 तासामध्ये पुण्यातल्या, राज्यातल्या आणि देशातल्या वेगवेगळ्या समाज माध्यमांवर, वेगवेगळ्या News चॅनलवर पुण्यातल्या एका IT पार्कमध्ये, एका IT सेक्टरमध्ये बेरोजगार तरुणांनी, खास करून IT क्षेत्रातल्या तरुणांनी नोकरी करता केलेला खटाटोप, त्या ठिकाणी उडालेला गोंधळ आणि एकूणच पुण्यातल्या, Maharashtra तल्या बेरोजगारांची दयनीय परिस्थिती कशी आहे हे चित्र या देशाने पाहिलं. मला असं वाटतं की या देशातली जी काही बेरोजगारी त्याचा उच्चांक या ठिकाणी मोडीत काढलेला आहे. Maharashtra सरकार झोपलेलं आहे, देशातलं सरकार झोपलेलं आहे, अशाच प्रकारचं चित्र या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. एकीकडे दावोसमध्ये 16 लाख कोटीची गुंतवणुकीचा दावा केला जातो आणि त्याच ठिकाणी पुण्यामध्ये IT पार्कमध्ये काही नोकऱ्या मिळवण्यासाठी हजारोची गर्दी होती. हे Maharashtra चं विदारक चित्र या ठिकाणी समोर येत आहे. Maharashtra तल्या वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज, त्याचबरोबर वेगवेगळे कॉलेजेस IT अभ्यासक्रमाच्या माध्यमातून लाखो करोडोची रक्कम या ठिकाणी फीज गोळा करतायत, पण नोकऱ्या देण्यासाठी कुठंही वेगळी व्यवस्था सरकारकडून झालेली नाही. आणि मला असं वाटतं की हा असंतोष आता वेगवेगळ्या IT सेक्टरमध्ये, IT पार्कमध्ये तुम्हाला दिसतोय. Maharashtra सरकारने आणि देशाच्या मोदी सरकारने याची जर वेळीच दखल घेतली नाही तर हे सगळे तरुण तरुणी या पुण्यातल्या, Maharashtra तल्या, देशातल्या वेगवेगळ्या रस्त्यावर उतरलेले दिसतील आणि त्यावेळेस जो काय असंतोष या ठिकाणी सरकारला त्या ठिकाणी भोगावा लागेल तर त्याचा जो काय त्रास होईल तो मात्र इतिहासामध्ये काळ्या अक्षरात नोंद होईल. याची गंभीर दखल आज तरी घेण्याची गरज आहे आणि हे दुखणं ऐकून घेण्यासाठी या मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना वेळ नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे.